त्यामुळे ज्यांचं ध्येय ठरलेलं असत त्यांचा यशाच्या दिशेनं अर्धा प्रवास झालेला असतो फक्त ठरलेलं ध्येय किती आहे याच्यावर त्याचं यश आणि अपयश अवलंबून राहत एक गुराकी जंगलात एका झाडावर बसून फांदी तोडत होता गमतीची गोष्ट अशी की ज्या फांदीवर बसला होता तीच फांदी तोडत होता तिथूनच त्या राज्याचा प्रधान चालला होता त्याने त्या गुराख्याकडे बघितलं त्याचा वेडेपणा त्याच्या लक्षात आला ज्या फांदीवर बसलाय तीच फांदी हा तोडतो आहे दिसायला देखना होता गुराखी पण बुद्धीनं कमी वाटत होता अडाणी अज्ञानी अशिक्षित त्याच्याकडे बघितलं आणि त्या राज्याच्या प्रधानाच्या मनात एक कल्पना आली त्याच राज्याच्या राजकन्येनं या प्रधानाचा अपमान केला होता राजकन्याचा त्याला सूड घ्यायचा होता हा देखना दिसलेला गुराखी त्यांनी बघितला आणि राजकन्यावर सूड घेण्याची संधी आपल्या समोर चालून आली हे त्याच्या लक्षात आलं त्याने असं ठरवलं की या अडाणी आज्ञानी गुराख्याचं लग्न राजकन्या लावून देऊया राजकन्या मोठी विद्वान होती प्राकाळ पंडित होती इतक्या विद्वान राजकन्याशी ज्यावेळी या अडाणी गुराख्याशी मी लग्न लावून देईन तेवढे माझा बदला पूर्ण होईल या प्रधानानं त्या गुराख्याच्या पोराला अत्यंत हुशारीनं विद्वानाचं रूप दिलं अत्यंत चतुराईनं त्यांनी सगळ्या राज दरबारातल्या सगळ्या व्यक्तींना तो विद्वान आहे प्रकार पंडित आहे हे त्यांच्या मनावर अगदी बिंबवलं ठसवलं राजकन्या लग्नाला तयारही झाली लग्नही झालं प्रधान बदला घेतल्याच्या आनंदात सूड घेतल्याच्या आनंदात मग्न होता राजकन्येला या सगळ्या प्रकाराची काही कल्पना नव्हती आपलं लग्न एका विद्वानाशी झालंय याच भ्रमात्ती होती लग्न झाल्यानंतर एकांतात राजकन्यानं आपल्या या पती झालेल्या गुराख्याला विचारलं अस्ति कच्छित वाघविशेष म्हणजे तुम्हाला वाङ्मयाबद्दल काही विशेष ज्ञान आहे का आता मुळात हा अज्ञानी हा शिकलाच नव्हता राजकन्या काय म्हणते हेच त्याला कळालं नव्हतं अस्थि कच्छित वाघविशेष वाङ्मय म्हणजे काय हेच त्याला माहिती नाही तो गडबडा गोंधळला आणि या बिंग फुटलं राजकन्या आपल्या पतीला वाटेल तशी टाकून बोलू लागली प्रचंड अपमान केला तिनं आपल्या पत्नीनं केलेला हा आपला अपमान त्याला सहन झाला नाही आणि त्याच क्षणी राजवाडा सोडला पण मनात एक निश्चय केला आता परत येईन तो विद्वान आणि प्रकाड पंडित म्हणूनच परत येईन आणि त्यांनी सरळ जंगलाची वाट धरली आली मते चा मदे तो मंदिरामध्ये करायला लागला त्याचा निश्चय इतका दृढ निश्चय होता कि विद्या व्यासंगानं तो अलौकिक ज्ञान प्राप्त करता झाला संस्कृत भाषेतील कवी कुलभूषण ठरला माते चा साधना काली मातेच्या मंदिरात त्यानं ज्ञानसाधना केली म्हणून कालिदास झालेला हा सर्वसामान्य गोराकी महाकवी कालिदास म्हणून विश्वप्रसिद्ध झाला तुम्ही कोण आहात याला काही महत्व नाही तुमचा निश्चय तुम्ही कोण होणार हे ठरवत असतो ¡Burakia!